नमस्कार मंडळी, राम राम. आता आम्ही जे ना सेकंड रील शूट करायला निघालो आहे. खरे मावळे तुम्ही जर रील पाहिली असेल, जर मला इन्स्टावरती यूट्यूबवर सुद्धा रील आहे ती, तर त्याच्यानंतर आता आम्ही दुसरी रील शूट करायला निघालेलो आहोत, खऱ्या मावळ्यांसारखीच, पण वेगळा टॉपिक आहे. ह्याच्या पहिले तुम्ही जो vlog बघितला असेल, खरा मावळा पार्ट टूचा vlog जो बघितला असेल नसेल डाऊट आहे, कारण का ज्याच्या मोबाईलमध्ये आम्ही शूट केला तो म्हणजे Shri Shri H D F सीचे कार्यकर्ते राहुल रातवडकर डिसुजा साहेब, त्यांच्या मोबाईलमध्ये शूट केलेला आणि त्यांना तो आता व्हिडिओ सापडत नाही आहेत. सापडले तर ह्याच्या पहिले तो vlog येऊ शकतो किंवा नंतर येऊ शकतो. आता आमची मंडळी ही लोकेशनच्या शोधात निघालेली आहे. आमचे हे मावळे लोकेशनच्या शोधात निघालेले आहेत. एक लोकेशन आताच बघितलं, बट तो एवढा म्हणजे असं एवढा चांगला वाटत नाही आहे आता. सो दुसऱ्या लोकेशनवर जाऊ. आमच्याकडे लोकेशनचे फार आहेत. इकडे पहिले vlog शूट नाही. कुत्रे नको, कुत्रे आहेत. आता आमच्याकडे लोकेशन एवढ्या भारी नाही आहेत, विषय तो आहे, कारण का आम्ही ह्याच्या पहिले vlog शूट करायला पाहिजे होता, कारण की या लोकेशनवर गाडी टाकताना गाडी ड्रिफ्ट मारत आली आहे.
फार्म हाऊस आहे रे, पण तो माहिती नाही कुठं.
सो आता आत्ता आम्ही दुसरीकडे चाललो आहे, डायरेक्ट तिकडेच जाऊ.
ओळखीचं आहे. नाही, विकत देईल तुला. माझ्या ओळखीचे आहेत ते काका.
ते एक्सप्लोरेशन चालू आहे. आम्ही बऱ्याच प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये पण शिरतोय, म्हणजे नाही शिरायचा प्रयत्न, म्हणजे आईचा घो काय बोलतोय मला मला नाही कळत आहे. हां, म्हणजे प्रयत्न करतोय की प्रायव्हेट प्रॉपर्टी नसावी, ही नाही आहे, त्या साईडची प्रायव्हेट आहे, ही प्रायव्हेट नाही. आता इथं बघू चांगलं लोकेशन आहे का, कसं काय ना कसं काय बघू. चला आता व्लॉगिंग इंडस्ट्री में आ गए ना ब्रो, रील से, नाटक से और क्या क्या वीडियो से व्लॉगिंग इंडस्ट्री में आ गए. अभी एक्सप्लोरेशन चल रहा है मेरी जान, एक्सप्लोरेशन चल रहा है आपने. हाँ, ऐसा हिंदी का बोलतोय. हां, तर तुम्हाला सांगू इच्छितो मी की तुम्ही जो रि खरे मावळे भाग वन आणि भाग दोन हे दोन्ही भागला जे उत्कृष्ट प्रतिसाद दिलाय त्याच्याबद्दल खरंच खूप बरं वाटतंय. म्हणजे किती मी लॉकडाऊनपासून व्हिडिओज टाकतोय, व्हिडिओज करतोय, रील्स करतोय, रीच तर नाहीच आहे, कारण का माझी कन्सिस्टंट राहता येत नाही मला, कारण का ते सुचलं तर चांगलं सुचवायचं, नाही तर नाही सुचवायचं, असा आपला विषय असतो. आणि म्हणून आमचा कधी ना काही एक गोष्ट सुचते आणि मग ती टाकतो. पण आता या व्हिडिओजना रीच आल्यामुळे जरा आता बरं वाटतंय, म्हणून आता म्हणूया काय लोकेशन लोकेशन बघू, लोकेशन. धन्यवाद, हेच बोलायचं होतं आम्हाला की धन्यवाद. एक मिनिट, आता कुठेतरी चाललोय आम्ही, लोकेशन दिसतंय चांगलं.
ही जराशी चांगली वाटते. लोकेशन बादशाह आहे, इथं वगैरे शूट करायला मस्त वाटेल. इथे आपण ते गनिम बसलेत वगैरे. सो आता बघूया इकडनं रस्ता कुठनं येतोय. रस्ता म्हणजे गाड्या इकडे डायरेक्ट टाकता येईल. मॅप बघतो, मॅप. आम्हाला लोकेशन तर सापडली आहे एक. इकडनं बघा, इकडनं हा असा रस्ता येतोय आणि इथे ही ह्या लोकेशनचा लोकेशन बादशाह आहे. दगड बिगडवर परफेक्ट आहे. म्हणून आता आपण इथेच शूट करायचा कार्यक्रम करूया. खरं तर आम्ही दुसऱ्या गडावर गडाच्या पायथ्याशी जाणार होतो, बट आपल्याला शूट तर गडावर नाहीच आहे, शूट आहे जंगलाच्या ठिकाणी. म्हणून म्हणूया इथेच करूयात, कारण का तो गड पण लांब आहे आणि बस तेवढं प्रवास करण्यापेक्षा इथे कमी प्रवासात तेवढे चांगले लोकेशन. आता आम्ही आमच्या लोकेशनवर आलेलो आहोत. तिकडनं आम्ही पहिले चालत आलो आणि लोकेशन बघितली, नंतर मग गुगल मॅपवर बघितला की तिकडनं येऊ शकतो, पण तिकडचा रस्ता एवढा खराब आहे की इकडं आलो असतं परवडलं असतं. पण आता आलोय, गाडी तिकडे एक आमची बंद पडली तिकडे लांब लावली, एक गाडी इकडे कशी बशी चढवली. आता चेंज करून शूटला चालू करूया, कारण का आता पाऊस बेकार आहे, मध्येच येतोय मध्येच जातोय. आता जोपर्यंत पाऊस थांबलाय तोपर्यंत शूट करायचा, आता तसाच गॅपमध्ये शूट करायला लागेल पावसाच्या. तो एक आमचा मावळा गडी काय करते त्यालाच माहिती. ही किती हागला बघ कॅमेरा. हे आमचं कॅमेरामन स्मित धाटावकर.
कुठं चेंज करा दगडावर
स्माईल दे स्माईल, कातील स्माईल बघ, कातील स्माईल, कातील ई यू दात बघ कसले दिसत आहेत. कोण चेंज करतोय? हा आता चेंज करतो, या प्रायव्हसी नको इंटरफेस.
घे. तो तो दगडावर चढतोय विशालच्या इथं. जाशील खाली.
अरे हा वर खाली का कर, खाली कर.
अरे भाई कसं झालं या भाई, एवढी मोठी विषय झाली ती.
<laughs>
अरे कुठं आहे?
काय करतात भाई?
थांब जरा, थांब. जरा हे खराब होते.
राहू दे ना, हम्म, येते ना बांधा. काय टोपी आहे ए, ही साधी कॅप वाटते रे आपली.
खेचायचा होता हा.
तो ना घ्यायचा ते, थांब.
अरे ती शेपटी हा इकडे खाली आहे ना.
शेपटी ती खाली आहे.
अरे सॉरी.
काय पण खेशील परत वाट लावशील सांगतो तुला. <laughs> परत बांधणार नाही.
अरे हा रांगडा गडी आमचं ते. फक्त मुघल दिसू दे. हे आमचे दोन मुघल सरदार इनायत खान आणि हिफाजत खान.
तयार आहेत. आ, अरे आता रे भैया खाली.
कोणाची हिफाजत करायची?
हा काय हा म्हणजे तू काय सगळ्या झाडात नेणारच मला तरी वाटते. <laughs> तर आता आमचं काय ड्रेपरी घालून झालेली आहे, कॉस्ट्युम रेडी झालेले आहे. ते बघा आमचे मुघल बघू शकता तुम्ही. आता मी या सध्याच्या घडीला दाखव रे इकडे. सध्याच्या घडीला आता मी मावळा आहे. आता या मावळ्याचं आता या मावळ्याचं आहे ना मला आता मुघल व्हायचंय. <laughs> दा हे मिशी काढायला लागेल. हे कुठं आहे मिशी? थांब.
मिशी तुझ्याकडेच आहे.
देवा परमेश्वरा.
भाई.
अरे मिशी खाली असतं ना वरती?
एक आयब्रो असा फिरवला होता, भीती वाटते, नीट होऊ दे.
हो काय,
हसू नको रे भाई.
बरोबर आहे ना?
तू सेम विशाल दादासारखं दिसतोस.
अरे बापरे, हो काय, कोण आहे विशाल दादा?
काय विशाल जंद्रे.
अरे हा, विशाल जनरीचे मालक ना.
हा.
हा.
पिशवी आली कुठे याच्याकडे? ओय.
एकदाच दाबायचं, लाईट पेटते बघ, दाब एकदा, दाब लाईट पेटते, रेकॉर्डिंग चालू, दाबलं रेकॉर्डिंग.
अँगल बघ.
ए दोन गाड्या उभ्या. हुजूर एक बात पूछनी थी, पूछू?
पूछो.
हमारी
इसलिए तुम्हें ये बात बता रहा हूँ, हमारी हर एक चाल, हर एक कोशिश की भनक और हमारी को समझा, हमारी हर एक चाल.
हर एक चाल, हर एक राजांशिवाय मला कोणी बी ओळखू शकत नाही.
कोणते ते कसा घातलाय आपण सगळ्यांनी.
अरे बाय ग बाय ग चिकना दिवा. तर अशा रित्या आमची रील पूर्णतः कंप्लीट झालेली आहे.
निघ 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 निघ.
आता आम्ही पॅकिंग बिकिंग सगळं आटपलं आहे आमचं, सगळं स्वतः पॅक केलेलं आहे.
आणि हा पाऊस आलेला आहे.
आणि आता पाऊससुद्धा येतोय. आता आता आम्ही निघतोय. एक तर असा चिकना झालोय तर घरी गेल्यावर तरी सगळ्यांचे एक्सप्रेशन बघताना होती. <laughs> दाढी मिशी मिशी तर काढत नाही ना म्हणून.
ए बाबा, ती बॅग घ्या ना, बॅग
म्हणून आता काय काय राहिलंय, ए लगा बॅगच घेऊन ठेवून चाललंय यो.
बॅग
महत्वाची वस्तू.
तर आता आता आम्ही इकडून निघतोय. आता शूट तर कंप्लीट झालेलं आहे. बी टी एस वगैरे तुम्ही आता म्हणजे आसपास या पोरांनी काय आता शूट केलं असेल तर लावलेलं असेल मी.
दादा, हे बीटीएस टाकेल मी नंतर. चला
तर आता इकडून घरी जाऊ. आता इकडनं आता बघू खा रस्त्यात काय खायची इच्छा झाली, खायची इच्छा झाली तर.
भाऊ पण खाली जाऊन गाडी गाडी चालू होऊ दे.
हां मी काय म्हणतो, चल ना डायरेक्ट मुरुडला जाऊन खायला.
चला
चल ना डायरेक्ट केळकर मार्गे येतो, डायरेक्ट मुरुड
हा मी टो एक तर गाडीवर बंद पडली आहे, एकदा टोचन लावतो.
टोचन लावून जायचा.
आणि इकडं पंधरा मिनिटाचा ट्रेक आहे, इकडनं पंधरा मिनिटाचा ट्रेक आहे अका खालपर्यंत, पण मी त्या ट्रेकवरनं गाडी चढवून आणली आहे आणि एक गाडी आमची खाली आहे,
ही गाडी तर घ्या पहिले. यांना आणून गाडी. ए चले आपण आपण चला खाली.
अबे इकडून जाऊ शकतो आपण.
गाडी बाबा इकडे आहे ना खाली, चल ना
पण गाडी तिकडे आहे ना. हा म्हणजे इकडनं शॉर्टकट आहे, डायरेक्ट तिकडे रस्त्यावर बाहेर निघतो, बट गाडी तिकडे लावली त्यांनी. काय करणार म्हणजे त्यांनीच मीच. चला माझी बाय गो. आता ह्याच्या पुढे तुमचा तर काय दुसरा शॉट दाखवला तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट मला वाटतं एडिटिंग दाखवेन मी. खाल्ला तर काय, नाही तर मग एडिटिंग.
Manav. अय आपण अय आपण एक चुकी केली गाडी खाली आणताना.
एवढं सिनेमॅटिक्स, ये तो ट्रॅव्हलिंग का सिनेमॅटिक.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
हो काय पाय
कमाल आहे. जरासा पुढे.
थोडं पुढे रे मानव, चल आता उतरा नाही.
ए तू एक हात लाव ना कुत्र्या.
व्हिडिओ व्हिडिओ काम करेगी.
बीटीएस करतोय तो.
आता इकडे आम्ही हॉटेलपर्यंत ढकलत ढकलत आणली गाडी. एका चढणीवर टोचन पण नेलं नाही यार, टोईंग पण नाही करत चढणीवर. आता तो आमचा एक माझा मित्र विचारला गेला रोहन म्हणून की स्क्रू ड्रायव्हर आहे का. स्क्रू ड्रायव्हर असलं की पुढचा पॅनल करून I guess fuse उडाला आहे, तो चेक करायला लागेल. कारण का पाच किलोमीटर आहे अजून इथून रोहा, पाच किलोमीटर. अरे वा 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 वा,
टेस्टर भेटला स्टुडिओवर नाही तो.
अरे मग चालते चालते, थांब आता बघू दे इथं. आता खोलून बघू, खोलून बघू गाडी खोलून बघू की तोच प्रॉब्लेम आहे का.
सगळा खोल.
बाबांना सांगितलं स्मित,
एक
तिथं वेगळा प्रॉब्लेम आता स्क्रू टाईट आहे, स्क्रू टाईट आहेत.
ते तेवढे फिरता फिरत नाहीत.
बघू इकडे, बघू इकडे, समजा इकडे बघू. हे स्क्रू ड्रायव्हर थोडास.
नाही नाही स्टार वाला लागला.
देवाने दिला त्यात खुश राहा ना.
अरे भाई तो खोलला तो
स्टार स्टार वाला पाहिजे, हे ते पाहिजे.
फिरला तर पाहिजे ना.
अरे हसू नका कुत्र्यानं, इथं फिरा नाही तो.
काका रे काका रे,
अरे यार किती टाईट लावलं.
दुसरा पाहिजे.
स्टारवाला आहे काय?
स्टार वाला का
शपथ
जरून घेऊन ये, जरून घेऊन ये जा.
थांब त्याला आणून तो पण
गाडी आपली, मेहनत आपली, फ्यूज उडायला
दमलो इथं.
फिरत नाही, फिरतच नाही.
आपला,
काय लावता तुम्ही स्क्रू?
आणि त्यांना आणू दे.
कुठली तार?
यात आहेत.
थांब दाखवतो तुला, थांब. हे बघ कुठले कुठले आहेत दाखवतो, थांब. हा मी आता पंधरावाला काढला,
लाईट ला लाईट लावा,
कोणती बॅटरी म्हणजे
हा पंधरावाला. हा चार आहेत, चार आहेत, हे बघ चार आहेत.
लाय लाईट लावा.
हा हा या साईडला. हा ते एक्सचेंज करू. हा
तिथे तो पंधरा टाक.
हा ठीक आहे, कळला कळला. हा एक मिनिट एक मिनिट.
तो पंधरा इथे टाका आणि तो पंधरा.
आम्ही त्या आईच्या गावात केसांची वाट लागली. हा आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो, स्क्रूड्रायव्हर घेतला, नट वगैरे सगळं उघडून बघितलं.
नंतर कळलं की सगळे
काकाला कॉ व्हिडिओ कॉल केला, त्यांनी सांगितलं कसं फ्यूज चेंज करायचं. नंतर तसं सगळं नंतर श्वास घेते, नंतर कळलं सगळे फ्यूज उडालेले आहेत, सगळी मेहनत वाया. आता परत आम्ही पाच किलोमीटर ट्युशन घेऊन चाललोय. नॉर्मल रस्ता असं चालला असता, ही चढण काय बे, ही चढण काय.
आणि पाऊस पण येतोय भाई मध्ये.
आपल्या गावात
हा रील मध्ये जाम कष्ट झालेत मित्रांनो.
भालू आहे भालू.
रीलला प्रेम द्या, रीलला प्रेम द्या. नुसते कष्ट रे, नुसते कष्ट.
चला चला गेला.
पाय तुटल, पाय ना तर या गाडीचा एक्झॉस्ट काहीतरी तुटणार आहे. माझा पाय ना त्या गाडीचा एक्झॉस्ट काहीतरी तुटणार आहे. ट्युशन देतो ना.
आणि ह्याला ह्याला टोचन द्यायला सांगितलं
टोचन तो देईल.
जरा इथून पाय बाहेर काढायचे.
काय चाललंय, काय चाललंय?
पोलीस आहे, क्राईम डिटेक्टिव्ह, crime detective C I D आलाय तो.
कोण पोलीस आहे? अच्छा, असू दे.
पण आम्हाला इथंच
आता परत ट्युशन देऊन जातो थेट गॅरेज. गॅरेजचा व्ह्यू तारा देतो. जेवण तर कॅन्सलच केलंय थेट. आता फक्त एकच आहे की घरी पोहोचायचंय, घरी पोहोचायचंय.
जा, पाऊस गेला.
हा गुन्ह्या चल, नटरंगाचा गुन्हा दिसतोय.
रंग चला घेऊन आलो इथं आमच्या ढकलत ढकलत.
<laughs>
मग काय इथे इथे
ढकलत ढकलत रस्तेपर्यंत आणली गाडी शेवटी. बघू आता फ्यूजचा I guess काम आहे. फ्यूजचं काम झालं की ठीक आहे, होईल. हा. आणली हवाई शेवटी, आणली. दमलो. वडापाव खायला आलो शेवटी संध्याकाळी साडेपाच वाजता. गाडीचं झालं काम, याची बॅटरी उतरलेली.
खुश बघ कसं दिसतंय गाडी.
आता जातोय का ते, गडी खुश झाला.
खुश इथं माझ्या मनात हे आता एक असं वाटतंय ना, काहीतरी असा विचार चाललाय ना, घरी जाऊन घरी काय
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 सांगू, घरी काय सांगू.
घरी सांग आता बॅटरी उतरलेली,
घरी सांग बॅटरी बॅटरी उतरलेली.
यांना फोन आले नाहीये, यांना फोन आले नाही की गाडी बंद पडलेली आहे, यासाठी काहीच घरी माहिती नाहीये,
तांबडीवरनं गाडी ढकलत आणली.
मी सांगितलं घरी
ह्यानी सांगितला
इथं माहिती आहे.
मम्मीला, मग ती सांगेल बघ तुझे.
जे काय सांगायचं ते.
हम्म आणि अमा अमा
पेट्रोल तसा आहे तसाच आहे आपला.
आमचा उडाला शंभर शंभर मला वाटते.
गेला असेल शंभरचे शंभर.
हे इथं दोनशे पेट्रोल टाकलंय, तसा तसाच आहे आता.
आई ग देवा पांडुरंगा.
मुद्दाहून नाही ना उतरवलीस बॅटरी?
आता खातो आणि जातो भावांनो.
मी कुठं उतरवू?
तर मंडळी, आपली रील आता कंप्लीट झालेली आहे. हा शूट करून आता जवळजवळ महिना होऊन गेला आणि रील अपलोड करून एक महिना तर कंप्लीटच झालेला आहे. मी तिथेच संपवणार होतो शूट, पण म्हणजे vlog तिथेच संपवणार होतो, पण म्हटलं जसा रिस्पॉन्स आला रीलला तो जरा सांगावा. म्हणजे या रीलला एवढा रिस्पॉन्स आला म्हणजे पाच लाखहून जास्त व्ह्यूज आलेले आहेत. हां, मला माहिती आहे रीलमध्ये पाच लाख व्ह्यूज नथिंग आहे आजच्या जमान्यात, कारण कुठल्याही व्ह्यू व्हिडिओला आजकाल मिलियन मिलियन जातात, पण नुसते व्ह्यूज नाही तर त्यासोबत इंटरॅक्शन्स किंवा रीच आलेली आहे बोलू शकतो आपण रीलला. कारण का खूप सारे, खूप म्हणजे खूप सारे चांगले चांगले कमेंट्स असावेत किंवा खूप फॉलोईंगसुद्धा, म्हणजे बऱ्यापैकी फॉलो, खूप चांगली फॉलोईंग, म्हणजे आमच्यासाठी खूप चांगली फॉलो फॉलोईंग आलेली आहे. आणि त्यासोबत खूप शेअर्स किंवा खूप मी म्हणतो खूप प्रेम मिळालं एवढं रीलला. आणि आमच्यासाठी तरी हे खूपच आहे, <laughs> कारण की एवढं कधीच पहिले मिळालं नव्हतं, ते आत्ता मिळतं आहे. तर म्हटलं की तुम्हाला सांगावं, पाच लाखपेक्षा जास्त आता व्ह्यूज येत चालत. आणि अजूनही जेव्हा आपण इन्स्टा उघडतो तेव्हा खूप तुमचे चांगले चांगले कमेंट्स येतात. खूप काही खूप म्हणजे बऱ्याच जणांचे पर्सनलसुद्धा मेसेज आलेले आहेत रीलची तारीफ करताना. सो <laughs> मस्त वाटलं. आणि अजूनही बाकीचे दोन रील टाकले, त्यांनाही तेवढाच चांगला रिस्पॉन्स आलेला आहे. आता रिसेंटली हा आता vlog येईल तोपर्यंत ती रील आली नसेल. एका रीलवर काम करतोय, तुम्ही इन्स्टा फीडला वगैरे माझी बघितलं असेल, म्हणजे स्टोरी वगैरे टाकलेली, तर त्याच्यामध्ये जरा जास्तच कष्ट आहेत <laughs> म्हणून जरा वेळ लागते ते यायला. कारण का मला माहिती आहे बरेच आठवडे झालेत दुसरी रील पडली नाही आहे. त्याच्यावर खूप कष्ट आहेत, खूप मेहनत चालू आहे. कारण का रात्री तीन साडेतीन चार वाजेपर्यंत शूट करत होतो रीलसाठी, तीन मिनिटांसाठी फक्त, सॉरी दोन झाले, तीन मिनिटांसाठी फक्त. सो असंच प्रेम देत राहा, असंच व्हिडिओ आणत राहतो. भेटूया पुढच्या कुठल्या ब्लॉगमध्ये. तब तपर्यंत तब तकपर्यंत तोपर्यंत जय shivrai.
अमीर लोग लाल दिल भेजे, गरीब लोग काला दिल भेजे, जल्दी भेजो.
गरीब लोक.